नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti 2024 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. police bharti 2024ला सुरुवात झालेली असून आपापल्या जिल्ह्याची जागा एकूण रिक्त किती आहे याची माहिती काही जिल्ह्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की नंदुरबार, धुळे, नाशिक ग्रामीण, अहमदनगर यांनी एकूण जागा रिक्त किती आहे हे जाहीर केलेलं आहे. तर 2024च्या भरतीबाबत एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या बातमीनुसार ही भरती केव्हा येणार आहे आणि केव्हापर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे, तर बघा. मोठी बातमी, 17,000 पोलिसांच्या मेगा भरतीचं ठरलं, आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन. तर मित्रांनो, आचारसंहितापूर्वी म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. तुमच्या अगोदर या ठिकाणी अर्ज भरून घेतला जाईल. निवडणूक संपल्यानंतर जून जुलैमध्ये तुमची भरती प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार आहे. तर पहा संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, सोलापूर राज्यातील राज्य राखीव पोलीस दल, तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील 17,000 पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजे पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की पुढील आठवड्यातच भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहे. तर बघा, उन्हाळ्यात संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल असे नियोजन असल्याने प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. तर मित्रांनो, जून जुलैमध्ये म्हणजे निवडणूक संपल्यानंतर तुमच्या भरतीला सुरुवात केल्या जाणार आहे. राज्याची विशेषतः प्रत्येक जिल्ह्याची लोकसंख्या वाढली, गुन्हेगारीत देखील वाढ होत असतानाही पोलिसांचे मनुष्यबळ मात्र अपुरे पडत असल्याची वस्तुस्थिती आहे. तर गृह विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता नवीन पोलीस ठाणे सुरू होताना वाढीव मनुष्यबळ त्या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कारण पण सांगितलेले आहे. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत व्हावी म्हणून गृह विभागाने एवढ्या मोठ्या प्रमाणात पदभरतीचा निर्णय घेतला आहे. मागील वर्षी देखील जवळपास 18,000 पदांची भरती करण्यात आली असून त्यातील 6,000 नवप्रविष्ट उमेदवाराचे प्रशिक्षण आता सुरू झाले आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांचे प्रशिक्षण संपल्यानंतर आता नवीन भरती झालेल्या उमेदवाराच्या प्रशिक्षणाला सुरुवात होईल, असेही गृह विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. तर बघा मित्रांनो, जेल शिपाईच्या 1900 जागा असणार आहे, तर SRPFच्या 4800 जागा असणार आहे, तर पोलीस शिपाईच्या 10,300 जागा भरल्या जाणार आहे. तर 8 दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. त्यानंतर जून जुलैमध्ये सर्वांचीच एकाच वेळी परीक्षा होईल. पहिल्यांदा मैदानी, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे उमेदवाराची मैदानी चाचणी जून जुलैत घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व सांगितलेलं आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये म्हणजे 25 फरवरीपर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे. जून जुलैमध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि मैदानी चाचणी जून जुलैत घेतली जाणार आहे. ठीक आहे.
तुमची परीक्षा ही मित्रांनो एकाच दिवशी होणार, एकाच वेळेस होणार आहे आणि जून जुलैमध्ये तुमची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. पुढील आठवड्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि जून ते जुलैमध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केल्या जाणार आहे. तर यामध्ये जेल शिपाई 1900 जागा, SRPF 4800 जागा आणि पोलीस शिपाई 10,300 अशा एकूण 17,000 जागेची भरती ही पुढील आठवड्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, भरती बाबतची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.